घेऊन येते.
अशी गुच्छ घालली भाग पडतंय का नाही मग?
घाल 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 का गुच्ची पडतंय का बघू. हा नेट आलाय तुला चांगलं.
घेतलंय ह्याला पा- हे काय म्हणते ते पुन्हा हे नीट सकट केलं, पास्टर सकट केलं नाही याला.
अगे तू कर पेस्टर,
पास्टर करायला
अगं लांब होत आहे टकुरी तर घाली असेल पण
आमचा पैसा होता तेवढा संपला आता.
माझ्या टकोरीत घालाय तुम्हाला काय होतंय?
हो लांब तू हे काही हा आहे बघ
होय तिकडे लांब. लय कामाचं नेट आहे तुम्हाला, करा तुमचं मी काम. मी घालत नाही, मी
बघितलं का?
हे पडे हे
पाडेल मग.
पडतंय सोपं. पुन्हा आता कामाला सुट्टी दिली, अंगाला इसावा लागला का उद्या काम करू लागायचं नाही गौंडी आल्यावर. उन्हान बिन माईन पडलंय पण तरी बी करावं लागतं या. सफाई करू.
ऊन पण मायदाळ पडले काय सांगायचं, घामाच्या नुसत्या धारा लागते ते काय काय उचीच्या उची मांदळ आहे.
हम्म चढा येत नाही येत आहे का नाही? लयच या मुरमात फुफुट उडायला लागलं या. बघा ही असल्या खिडक्या बसवल्या त्या. ही उची मांदळ माझ्यापासून अजून एवढं उची राहिलं बघा. ही चौकट बी माझ्यापेक्षा उची आहे या. हे काय ह्याच्या उभा राहिलं पड बिडल बाया, कारण ह्याला पत्र दिलं नाही वरनं पडायचं बी वाटतं या. ते लोकांना कशाचं पडलंय गज काय की ह्यांचं ते पायाड मारलेलं पडलं का गौंड्याचं कुणाचं पसारते ना बा, मधलं डबरं मिळलं नाही अजून.
आज चांगले पसर पायानं.
काय अशी पसारती या. तिथं एक धोंडा मोठा टाकलाय ह्यांनी वाटतं. धोंड्याची लेवल करायला लागल त्या मुरुम टाकून टाकून. कसं शिव आलंय बघा बरं आता बांधकामाला.
कशाचा सो आलाय का? आ कशाचा सो आलाय या? लय हे करते, हे पाडून टाकते.
अगं करू दे आम्हाला काम.
काय होत आहे का तुला?
काय होतंय का म्हणजे कुठं आले का लगेच येते तावतच का कुठल्या बी कामात?
आ सो आलाय
तुझं काय एक दिवसात तुला छेड फिरते का कुणा टाव?
छान फिरते का? म्हणजे हे कशाला बांधलं? कुणाच्या रानात बांधलं तो?
नाही तुझ्या तुझ्या नावावर रान आणि त्या रानात बांधलंय म्या.
कुणाला विचारून बांधलं? अगं माझ्या नावावर रान नाही म्हणून तुम्ही फायदा काय घेतलाय बे का?
फायदा घेतलाय मला म्हणजे तुझ्या नावावर करायचं का रान?
हा
नवऱ्याच्या नावाचं घे सगळं.
कर बरं रान माझं.
नवऱ्याच्या नावावर समजा खरकाटून तुझ्या नावावर घे. कोणा तुझी ती इकडून आली का तिकडे, ही बघवत नाही ती बघवत नाही, तुला बघवत तरी काय ग?
मला बघवत नाही, तुला लय बघवतं का माझं? मी फुलं गेल म्हणून असलं गोष्ट काढलं.
तर तर मी कुष्ट काढलं.
अगं तुला एवढं भांडायचं निमित्त येतंय तर यात काना काना भर की मुरम.
आवा तुम्ही लय भावानं हे केलंय म्हणून हे करू नका. भाव कधी बी तुमच्याकडून स्वार्थपणा साधून घेतो.
होय होय.
आमच्या दोघं मिठाचा खाली टाकू नको.
मिठाचा खडा काय भावाने तर वायला ठेवलं का मग कळेल तुम्हाला नाही करायचं.
आणि तुला तेवढंच पाहिजे व्हायला, तुला व्हायला पाहिजे ना, म्हणून तर खुसपाट लावतीस भांडणाचं सारखी.
अगं वायला मी म्हणले तर राहत नाही, पण भावाच्या डोळ्यात माती जाईना की.
होय होय, माती त्यांच्या डोळ्यात घालवायची आणि मग स्वतः नवऱ्याला घेऊन व्हायला राहायचं.
हा अगं तुला काय या? तुझा नवरा लावते मोबाईल धरून बसायला आणि दिराकून घेते तो बोलून काम करून आणि उभा राहून इथे मॅडम का.
अगं मॅडम गत ना मीच आणत होती, भाऊजी म्हणतात तिथं गेमीत वर चढा येत नाही.
होय वर चढाय कसं येत नाही?
एक एक आम्ही पहिल्यांदा दोघांनी शपरे शपरे पाठी आणले. विचार समोर नवऱ्याला तो.
होय सेपरेट वाटाय चारच पाट्या वाटल्याच की.
ए तू गप बस, तुला काय, तुला नवऱ्याच तर कुठं कदर आहे, नवऱ्याच तर कुठं तुला इज्जत आहे.
तू लय नाटकं करतीय.
नवऱ्याला बी हे असं आणि तसं आण.
ओके इथं कुच्यात नाही बांधकाम पाडलं तर माझ्या मला मारते का?
ए होतं कडे,
फेक तिकडे जा त्या पाठीला.
होतं कडे, तू हो की तकडं?
हा
हा इटाच घेऊन येते, ठोपाच घेऊन येते.
अशी गोष्ट घालून भाग पडतंय का नाही मग?
घाल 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 का गोची पडतंय का बघू. हा नेट आलाय तुला चांगलं.
दिसलंय ह्याला का काय म्हणते ते हे नीट सकट केलं, पास्टर सकट केलं नाही याला.
अगे तू कर पेस्टर, आम
प्लास्टर करायला
अगं डाग होत आहे टकुरे तर घाली असेच पाहिजे.
आमचा पैसा होता तेवढा संपला आता.
माझ्या टकोरीत घालाय तुम्हाला काय होतंय?
हो लागतो हे काय हं, हं, आहे बघ.
होय तिकडे लांब. लय कामाचा नेट आहे तुम्हाला, करा तुमचं मी काम. मी हलत नाही, मी
बघितलं का?
हे पड्या हे कडे हे पड्या
पाडेल मग. ह्याचं शिरतं हे बदा बदाच पाडून टाकेल डासून.
हा आता हिथं चढा येणार तर जाऊ शिरके पाठ डासळते तुला.
नुसतं इटा इटा रचल्या या.
लय डासळायचं पडलंय या. तुला चढा येतं का बघ आधी वरती.
चढायला म्हणजे काय तुला? ये बरं तू माहिती मग खाली ये, ये खाली.
होतं तिकडं.
हो की इकडं लय लय तुला गेल पाहिजे कसली आहे ना ग?
तुला काय वाटतं ग? हा लय पैलवानाला जागावची ती चांगली. काम तर काडीचं करत नाही, पण ताव धरून आगाव होती.
काम करत नाही म्हणजे काय काम करावं तुला वाटतं का? म्हणून तर मी काम करेन आता.
हा अगं तीच म्हणते काम करत नसतं मग तुझा अधिकार काय बोलायचं आम्हाला?
अधिकार म्हणजे मी घरातला माणूस आहे म्हणून बोलते या.
हा हम्म, घरातलं माणूस आहे ना, घरातल्या माणसांना काम करू लागायची असते ती.
हा जा तिकडे, काम करू लागणार म्हणून माझ्या हे करते आता. बस की वाजवत घेऊन कर एकटीला लय मी आता कामाचा आता.
काम करू लाग ना मग. आ, करते की मग का तुझ्या जीवावर ठेवते का?
हा ठेवत नाही या. एक दुजापणा करते, वायस हे केलं की ते वायस ठेवते या.
ठेवते माझी मी का साराचा मागतो तुला, आमच्या आमच्या पुरतं मी बघते. तू काय करतेस का? हा तुझं बी मॅच बघायचं, माझं बी मॅच बघायचं, काय मागता होता का तुझा मी?
मग तो त्याला मी तेव्हा करत होती तेव्हा कुठे गेलेस का?
आ मी तुझ्याकडे ऐकतं खात नव्हती ना तेव्हा.
भैया आम्हाला काम करू इथं तो इथं आणू नको.
होय बिना खाता वाया. होय काम कामी नाही आता काय माड्या बाडीत बांधायचा या.
जा घरात बसायचा.
घरात बसायला बरं तुम्ही कमवून ठेवलंय ते घरात बसू.
नवऱ्याची तर काडीची इज्जत राखत नाही या.
आ तू किती इज्जत राखते तुझ्या नवऱ्याची जावाची?
तर अगं त्या जावाला हाय थोबाड तसलं, त्यामुळे तुला तसंच बोलावं लागतंय तिच्या शब्दात.
मोठ्या जावाला कसं बोलवत तुला आहे का लाज लाज आबरू शरम? माझ्या थोबडाला काय आळे कडे पडले काय का?
हाय का धडकं थोबाड? नवऱ्याची इज्जत करत नाही धीराची. होय भाऊजी, होय होय वा, तुम्ही तर असंच करताय आणि मला तर पुनमीशिवाय बोलत नाहीत की. होय का?
मग हायच का पण मी माझ्यापेक्षा बारके म्हणून पण मी म्हणते या.
तुझ्यापेक्षा बारकी आहे का मी?
मग बारके जाया बारके जाण्या गुच्छ तुला पाडेल.
तुझ्यापेक्षा बारकी आहे का मी? दिसाय बरोबर बरोबर गोष्ट.
हो नव्हतं बघते काय माझं ग तू?
तुला लय खाऊन तुझ्या नवऱ्यानं दिरानं आता चांगलं घातलंय का?
हिला हिला काय ग लय पैलवान झाले वाटते का ग तुला?
तुला लय पहिलं म्हणजे का ग रगत
मला म्हणते काय? मला मला म्हणते काय?
आयो मला मारती अगं.
मला का? हा?
तुला इटाच्या कुचाने पाहिजे ना.
माझ्याकडे नाही ना, धोंड्यात पाडेल तुला. नाटकं तसली करायची नाही तीस तू.
अगं पाठी आणि घे बोला बा.
उतरतंय आता
काय बाबा भांडण करताय अरे तुम्ही काय
जा की फेकून.
आ, तू अरे केला, मला कुदका हाणलास पहिल्यांदा तू.
आ, नवऱ्याला तुला वाट तुला वाटतंय मला नवऱ्यानं मारावं हाय ना?
तुला होय ग, तू नवऱ्याचा मार खायची नवऱ्याला लावलीस की टाकून नाळीच ते पण अजून पैलवान कुठला माझ्या मागे येतोय सारखा, तिथून तो बा तो सारखा इथंच उभा राहतोय. आ?
मग काय तुला काम करू लाव काय?
तुला तुला लय खाऊन अवतारा नाही सवय, तुला नाही ना तुला खपत.
अगं तुझ्या दिरानं दोन खोरीत राहिलं का बघ, कामाचा धीर तुझा दोन खोऱ्याचं कधी ना.
तू बस ना घरात. ए आता म्हणलीस, अगं आता म्हणलीस की नवऱ्याकडून काम करून घेते ना, आता म्हणते दोरखोर आणलं बे. आम्हाला होईल तेवढं आम्ही करू, तुला काय करायचंय का?
काय करू काय म्हणते की हाली आणि पाऊस पडेल तसं काम करायचं. दहा दिवसात तर तुमचं पत्र बांधून व्हायचा.
अगं अगं आमचा हल्यानं तर पाऊस पडतो, तुझा मशीन बी पडत नाही पाऊस.
होय माशवण्या, अगं माझं एवढं काम केलं तो कवा केलं का जन्मात येऊन तरी?
नुसतं पैलवान तमड्या पैलवान तमड्या तीन तीनदा तीन तीनदा येडा घालून आमच्याच पाशी तुझा तुझा आमच्याशिवाय तुझा आमच्याशिवाय पान बी हलत नसतंय.
मी कामच करत नाही, करणार बी नाही. आणि माझ्याशिवाय तुमचं पान हाले ना.
आय आय पान हलत नाही, पान हलत नाही म्हणून एवढं उभा केलं काय आम्ही तुझ्याशिवाय?
अगं पंधरा दिवस झाले नुसतं एवढं करताय. हा अगं माझा मला भिवून केलं तुम्ही दोन दोन मिस्त्री लावून, त्या मिस्त्रीने काम सुद्धा धड केलं नाही.
हा चार बऱ्या चार बऱ्या घरात नुसती पावडर लावत बसती, नुसती चार बऱ्या पावडर लावत, तुला कामाचं कुठे येणार आहे?
अगं चार महिने याने जर नीट राहावं तुला धावती. हा बरं तर घरात पावडर आणि तेल आणून ठेवलंय ते लावायला.
होय होय माझ्या नवऱ्यानं मस्त किलोनं बाजार भरला या.
होय नवऱ्याने बरं एकट्याने आणून भरला, आम्ही कष्ट केलेलं त्याचाच पैशाचा भरला गे.
तर तर तुला लय कष्ट केलंच. अ, किती आणलं? पन्नास एक हजार आणलंच का कमवून?
होय पन्नास एक पन्नास हजारच्या वरच आणलं गे.
हा आता मरल्यापासून नुसतं तमाशा लावलायस घरादाराचा तू.
हा करते तो करते. हा तुम्ही तिघांना लावलाय का त्या गाड्यापासून तमाशा?
जागे ए, ए, काय कालावा लावलाय जागे गडी काय बोलाय जरा जायला करू दे का माणसाची उन्हा तानाची अजिबात यायच नाही इथं.
ए भाऊजी तुम्ही धरा का काय सारखा तर हो का बस लय कामाचं आहे तुम्ही मला माहिती आहे. अजिबात काय यायचं नाही, माझं राणे म्हणून मी येणार, माझ्या बापाचं नाव काढायचं नाही.
तुमच्या बाज राहणार.
बघितलं कशी ताणते, कशी ताणते
हा तू काढ नकोस.
ए का बस तुझ्या नवऱ्याने माझ्या बापाचं
या? काय गं बस?
तू आज तू तू अजिबात
नाव काढलं चालतं या.
त्यांच्या बापाचं कशी करते का?
येतो येतो बरा
नवऱ्याला
हा नवऱ्याला का मोर
जागे घरी लई नखरा चालला हिच्या.
तुला काय
काय बे-
नाही तर तुला नुसतं खवळून अवधान नाही सवय आहे.
तिच्या नादाला लागू नका या इकडे मग.
गाणी नाचल्या का ठणा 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 नाचती या.
लय नाद आहे तुम्हाला करा घेतलं लय नेता या.
तिचं टकुऱ्या झालाय परिणाम.
ठणा ठणा नुसती गाणी नाचल्या नाचती.
ती तिच्या बापाला फोन करून बोलवून घेऊ आज.
हा होय माझ्या बापाला फोनच लावा, दातच पडते एका एकाचं.
सरळ सरळ बोल.
आणि तू ह्यांच्या जमिनीत हिस्सा मागते का? होय का?
हा
हं? कुणाच्या जमिनीत बागेत बांधलं काय केलं? तू अंडच पडेल मोहर आली आता तर.
हा फोड बरं, फोड बरं.
पड बरं.
लय आता वाचल्याच करतीस. तुझ्या तुला चार पाट्या उचललं होय ना.
तू नुसतं दुसऱ्याचे दुसऱ्याची बाप काढते काय ग? दुसऱ्याची बाप काढते काय ग?
अगं नवऱ्याला हाणायच्या का पाट्या मला हाणायच नाही त्या.
अगं तू.